नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना. बघा आता लाभार्थ्यांना, पेन्शनधारकांना, ज्येष्ठ नागरिकांना सगळ्यांना आता गुड न्यूज मिळणार आहे. तर बघा आता निवृत्ती वेतन योजनात आता लाभार्थ्यांना, ज्येष्ठ नागरिकांना किती पेन्शन मिळणार आणि त्यांना आता त्यांची मे महिन्याची पेन्शन किती तारखेला मिळणार, अशा सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर बघा लाभार्थ्यांनो, आता पेन्शनधारकांना, आता ज्येष्ठ नागरिकांना बघा पूर्णपणे हप्ता मिळणार आहे. तर तर बघा आता त्यांच्या पेन्शनमध्ये वाढही करण्यात येत आहे. तर बघा कालच्या बैठकीत म्हणजेच की रविवार त्यांना एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. बघा आता वृद्धांना त्यांना प्रत्येकांना आता वर्षाला सहा हजार रुपये असे देण्याचा त्यांनी निर्णय घेतला आहे. तर बघा तुम्हाला आता सहा हजार रुपये मिळणार की किती मिळणार? तर बघा त्याआधी तुम्हाला एक काम करायचं आहे. जर तुम्हाला पूर्णपणे मे महिन्याचे पैसे जर पाहायचं असेल तर तुम्हाला सर्वात आधी हे काम करावं लागेल. तर बघा कोणतं काम आहे, तर बघा लाभार्थ्यांना सर्वात प्रथम बघा प्रत्येक लाभार्थ्यांना के वाय सी फॉर्म किंवा आधार कार्ड लिंक हे करून घ्यायचं आहे. तर बघा आता तुम्हाला पेन्शन किती मिळणार आहे. तर बघा संजय गांधी निराधार योजना अंतर्गत तर बघा सगळ्या लाभार्थ्यांना पहिले पंधराशे रुपये हप्ता मिळायचा. तर बघा आता त्यांना हप्त्यामध्ये वाढ करण्यात आली, तर त्यांना हप्ता किती मिळणार? तर बघा त्यांना आता दोन हजार रुपये हप्ता देण्याचा असा त्यांनी निर्णय घेतला आहे. तर बघा त्याआधी जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तेही करून जा. बघा आपल्या अशाच माहितीसाठी तुम्हाला सर्वात आधी माहिती मिळेल तर आपल्या चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करा. तर बघा आता संजय गांधी निराधार योजना अंतर्गत आता तुम्हाला पैसे किती तारखेला मिळणार? तर बघा आता पैसे तुम्हाला वीस तारखेला मिळणार. तर आपण भेटूया पुढ.